कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
देवगडमधील मिठमुंबरी गावातील एका गणेश भक्ताने केलेला अनोखा नवस आणि मंत्री नितेश राणे यांनी ती जबाबदारी स्वीकारत तो पूर्ण झाल्याची घटना समोर आली आहे. त्याचे असे झाले की देवगड तालुक्यातील मिठमुंबरी गावातील विशाल तोडणकर आणि त्याचे वडील विजय तोडणकर यांनी गेल्या वर्षी गणपती बाप्पाला नवस केला होता की जर नितेश राणे मंत्री झाले तर ते त्यांच्या घरी एकवीस दिवसांचा गणपती बाप्पा आणतील. हा नवस पूर्ण झाल्यामुळे यंदा त्यांच्या घरी एकवीस दिवसांचा गणपती बाप्पा घरी विराजमान झाला. ही बातमी एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्यापर्यंत पोचली. आपल्या चाहत्यांच्या या अपार प्रेमाची दखल घेत राणे यांनी त्या दिवशी रात्री उशिरा तोडणकर यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. या घटनेमुळे जनतेच्या प्रेमाचा आदर करणारा आणि त्यांच्याशी असलेले नाते जपणारा खऱ्या अर्थाने लोकनेत्याची प्रतिमा या नेत्याच्यामध्ये दिसून आली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.